हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुळ देवताय नमः. ओम श्री गुरु देवताय नमः. ओम सर्वश्री इष्टलिंग देवताय नमो नमः. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, पंचांग आजचे आता आपल्या समोर सादर करीत आहे. मित्रांनो, आज दिनांक सोळा ऑगस्ट दोन हजार चोवीस, शालिवान शके एकोणावीसशे शेहेचाळीस, संवत्सर क्रोधी, अयन दक्षिण, ऋतू वर्षा, मास श्रावण, पक्ष शुक्ल. तिथी मित्रांनो आजची एकादशी तिथी आहे. सकाळी नऊ वाजून चाळीस मिनिटानंतर द्वादशी तिथीला सुरुवात होईल. वार शुक्रवार आहे. नक्षत्र मित्रांनो मूळ नक्षत्र आहे. दुपारी बारा वाजून चव्वेचाळीस मिनिटानंतर पूर्वाषाढा नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो विष्कंभ योग आहे. दुपारी एक वाजून अकरा मिनिटानंतर प्रीती योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो विष्टीकरण आहे. सकाळी नऊ वाजून चाळीस मिनिटानंतर भवकरणाला सुरुवात होईल, तर रात्री आठ वाजून एकोणसाठ मिनिटानंतर बालवकरणाला सुरुवात होईल. मित्रांनो मित्रांनो रवी आज राशी बदल करत आहे. कर्क राशीतून सिंह राशीत रवी सूर्यग्रह प्रवेश करणार आहे रात्री सात वाजून चव्वेचाळीस मिनिटांनी. याचा पुण्यकाळ दुपारी बारा वाजून त्रेचाळीस मिनिटांपासून ते सूर्यास्तापर्यंत असणार आहे. जे काही आपल्याला धार्मिक आचरण करायचं आहे ते या काळामध्ये आपल्याला करायला हवे, जेणेकरून सूर्य देवताचे आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतील. मित्रांनो मित्रांनो प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे साडेपाच वाजता अशी असणार आहे. सूर्य कर्क राशीत असेल, चंद्र धनु राशीत, गुरु वृषभ राशीत आणि शनिदेव आपल्या कुंभ राशीत असणार आहे. मुंबई भागातील सूर्योदय असते याप्रमाणे या मित्रांनो. सूर्योदय सकाळी सहा वाजून एकवीस मिनिटांनी असणार आहे, तर सूर्यास्त सायंकाळी सात वाजून चार मिनिटांनी असणार आहे. मित्रांनो, या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी संकल्प सोडणार आहोत. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फुल व फुलाची पाकळी घ्या आणि हा संकल्प म्हणायला सुरुवात करा. मित्रांनो, हर ओम शिव शिव शंभो राजनया प्रवर्तमानसद्य ब्रह्मणो द्वितीय परार्धे श्वेत वराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्षे भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रमाने शालिवान शके एकोणीसशे शेहेचाळीस प्रभावादी षष्ठी संवत्सरामध्ये क्रोधी नाम संवत्सरे दक्षिणायने वर्षा ऋतू श्रावण मासे शुक्ल पक्षे शुक्रवार वासरे मूळ नक्षत्रे विष्कंभ योगे विष्टी करणे एकादशी शुभ तिथौ वीरगोत्रात उत्पन्न मे कडाप्पा मोपात दुरित क्षय द्वारा श्री पार्वतीपती परमेश्वर पित्यर्थ विधिवत पंचोपचार नित्य देव पूजा एवं इष्टलिंग पूजा करिष्ये.
मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळावातील संकल्पाचे पाणी समोरच्या तामणात सोडून द्या मित्रांनो. मित्रांनो, या संकल्पाची वेळ मर्यादा सकाळी नऊ वाजून चाळीस मिनिटांपर्यंत आहे. या वेळेनंतर जर आपणाला एखाद्या धार्मिक विधीच्या संपन्नतेसाठी संकल्प सोडायचा असेल तर कृपया आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा आहे, नवीन संकल्प तयार करायचा आणि त्या संकल्पामध्ये आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख करायचा आहे. तेव्हाच आपली धार्मिक सेवा ही संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील मित्रांनो. आपले जीवन अधिक सुखमय बनेल मित्रांनो. मित्रांनो, आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया. यात धार्मिक विधी त्यांचे मुहूर्त काळ याप्रमाणे दिलेले आहेत. सर्वात प्रथम साखरपुडा यासाठी मुहूर्त दिलेला आहे दिनांक अठरा, बावीस, तेवीस, सत्तावीस आणि अठ्ठावीस. डोहाळ जेवणासाठी मुहूर्त आहे दिनांक अठरा. बारसे करण्यासाठी मुहूर्त आहे दिनांक अठरा, तेवीस आणि अठ्ठावीस. जावळ काढण्यासाठी मुहूर्त आहे दिनांक अठरा, तेवीस आणि अठ्ठावीस. गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त आहे दिनांक तेवीस आणि अठ्ठावीस. आता मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात पाहूया मित्रांनो. उपनयन करण्यासाठी व विवाह करण्यासाठी या मासामध्ये आणि किंबहुना या चातुर्मासामध्ये आपल्याला एकही मुहूर्त मिळणार नाही मित्रांनो. त्यानंतर आपल्याला यासाठी या धार्मिक विधीसाठी मुहूर्त प्राप्त होतील. वास्तुशांती करण्यासाठी मुहूर्त आहे दिनांक सोळा, एकोणावीस, अठ्ठावीस. पूर्वी भूमिपूजन व पायाभरणी करण्यासाठी मुहूर्त आहे दिनांक एकवीस आणि तेवीस. देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा आपल्याला करायची असेल तर यासाठी मुहूर्त दिले दिनांक एकोणावीस, तेवीस आणि अठ्ठावीस. हा विधी आपल्याला पंडितामार्फत घरी किंवा मंदिरामध्ये करत करायचा आहे मित्रांनो. आणि गरज असताच आपण देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा करावी मित्रांनो. जर महादेवाच्या शिवलिंगाची आपल्याला प्राणप्रतिष्ठा घरच्या देवघरात करायची असेल तर यासाठी काही नियम आहेत, कडक नियम आहेत, ते आपण एकदा पाहून घ्यावे आणि नंतरच तो जो काही निर्णय आहे तो ठरवावा मित्रांनो. तसेच मित्रांनो, कोणत्याही मूर्तीची प्राणप्रतिष्ठा एकदा झाल्यानंतर त्यावर संबंधित देवतेचा अभिषेक घेणे गरजेचे असते. आपण जर असे अभिषेक घे घेऊ शकत नसाल किंवा घेणार नसाल तर प्राणप्रतिष्ठित केलेल्या मूर्ती देखील एक दिवस खंडित मानले जाऊन त्यांचे विसर्जन आपल्याला करावं लागेल मित्रांनो. मित्रांनो, वरील काही मुहूर्तांच्या तारखेत वेळेची मर्यादा असू शकते. कृपया ती जाणून घेण्यासाठी आपण मला कॉमेंट्स बॉक्समध्ये विचारावे किंवा योग्य पुरोहितास संपर्क साधावा किंवा पंचांगधारकास संपर्क साधावा आणि मगच आपल्या जन्मकुंडलीनुसार आपल्यासाठी योग्य असलेला मुहूर्त निवडावा, जेणेकरून आपल्या धार्मिक विधीमध्ये कोणत्याही प्रकारचा व्यत्यय येणार नाही मित्रांनो. आणि असा मुहूर्त आपल्याला जर मिळाला नाही, आपल्यासाठी नसेल मुहूर्त, तर कृपा करून आपण स्वतःहून वा पुरोहितांच्या मदतीने एक नव्याने काही मुहूर्त निर्माण करण्याचा प्रयत्न करू नका, कारण तो मुहूर्त नसणार आहे, त्यामुळे त्याचे फलित आपल्याला प्राप्त होणार नाही मित्रांनो.
मित्रांनो, आता पंचांगातील इतर काही महत्त्वाची जी माहिती आहे ते आपण पाहूया. पंचांग शुद्धी मित्रांनो सकाळी दहा वाजेनंतर चांगला दिवस आहे, तोपर्यंत नाही. दिनविशेष मित्रांनो मित्रांनो पुत्रदा एकादशी आहे. नावाप्रमाणेच पुत्र प्राप्तीसाठी हे व्रत केले जाते मित्रांनो. असे व्रत केल्याने शक्यता आहे आपल्याला पुत्राची प्राप्ती होण्याची मित्रांनो. या ठिकाणी श्रद्धा आणि भाव, समर्पण भाव महत्वाचा असतो मित्रांनो. मित्रांनो, श्रावणी श्रावण मास चालू असल्यामुळे आजचा हा दुसरा शुक्रवार आहे. त्या शुक्रवारच्या निमित्ताने आपल्याला वरद लक्ष्मी व्रत हे एकदाच आपल्याला पूजन करायचे आहे. आपण आपल्या देवघरामध्ये देखील हे करू शकता व्रत. व्रत म्हणजे काय, आपल्याला फक्त श्री गणेश आणि लक्ष्मी यांचे पूजन करायचे आहे. स्वतंत्र पाटावर किंवा चौरंगावर मांडून करू शकता किंवा देवघरातच आपण करू शकता. जर महालक्ष्मी आपले कुळदेवता असेल तर काही प्रश्नच नाही. आणि जरी पार्वती माता जरी असली तरी पार्वती माताच मुळात या लक्ष्मीच्या रूपामध्ये आहे मित्रांनो. म्हणून आपण शिवलिंग आणि लक्ष्मीचे आणि एकादशी आहे म्हणून विष्णूचे जरी पूजन आपण केले घरच्या घरी तरी आपल्याला फलप्राप्ती होणार आहे मित्रांनो. आणि येणाऱ्या सवाष्ण स्त्रीला आपल्याला तिची ओटी भरायची, खणारा आणि ओटी भरायची हे लक्षात घ्या मित्रांनो. आणि दिवसभर आपल्याला उपवास करायचा आहे. सायंकाळनंतर सूर्यास्तानंतर आपल्याला हा उपवास सोडायचा आहे मित्रांनो. अशा प्रकारे आपल्याला हा वरद लक्ष्मीचा आशीर्वाद प्राप्त करायचा आहे मित्रांनो. कारण ही देवी आपल्याला धनधान्य संतती या सुखाची प्राप्ती करून देणार आहे मित्रांनो. यानंतर सकाळी नऊ वाजून चाळीस मिनिटांपर्यंत भद्रा योग आहे, अर्थात विष्टीकरण आहे, हा अशुभ योग आहे. या काळामध्ये आपण आपली महत्वाची जी कामे ती करू नका. जे नियमित असतील तेच आपण करू शकता. या वेळेनंतर परत घबाड योग सुरू होत आहे, तो बारा वाजून चव्वेचाळीस मिनिटांपर्यंत असणार आहे. या वेळेमध्ये आपल्याला जे काही आपण काम कराल त्याचे आपल्याला भरघोस यश प्राप्त होण्याची शक्यता असते. परत घबाड योग रात्री सात वाजून चव्वेचाळीस मिनिटांनंतर देखील उपलब्ध असणार आहे. त्याही काळामध्ये आपण आपले जे काही कामं कराल त्यात आपल्याला भरपूर यश मिळण्याची शक्यता आहे मित्रांनो. मित्रांनो, द्वादशी श्राद्ध कर्म आहे. आपले पूर्वज जर आपल्याला सोडून परलोकात निघून गेले असतील या तिथीवर तर त्यांच्या नावाने आपल्याला श्राद्ध कर्म पण पिंडदान युक्त असे श्राद्ध कर्म गरजेचे आहे. पंडितामार्फत घरी किंवा दारी तीर्थी तीर्थक्षेत्री देखील करू शकता, पण ते विधिवत व्हावे आणि अपराह्न काळामध्येच व्हावे मित्रांनो, तरच आपली ही पितरसेवा आपल्या पितरांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील, आपले जीवन अधिक सुखमय बनेल मित्रांनो. अग्नी पृथ्वीवर सकाळी नऊ वाजून चाळीस मिनिटानंतर हजर आहे, तोपर्यंत नाही. जर नव्याने काही होम यज्ञ कर्मकांड सुरू करायचे असेल तर आपण या वेळेनंतर सुरू करू शकता, पण त्याचे पुढे सातत्य राखणे आपल्याला गरजेचे आहे, अन्यथा आपल्याला दोष लागू शकतो मित्रांनो. राहू काळ मित्रांनो सकाळी साडेदहा ते बारा वाजेपर्यंत या दीड तासामध्ये देखील आपल्याला महत्त्वाची कामे शक्यतो टाळायची आहेत, कारण राहूच्या प्रभावाखाली आपल्याला यश प्राप्त होणे कठीण आहे मित्रांनो. प्रमुख वक्री ग्रहामध्ये शनी ग्रह वक्री आहे, तसेच बुध ग्रह सध्या वक्री असून एक सप्टेंबर पासून तो मार्गी होणार आहे. तेव्हा या दोन्ही ग्रहाचे जातकाला शुभाशुभ असे फळ मिळणारे, जसे त्या जातकाला आहे शुभ किंवा अशुभ त्याप्रमाणे त्याला या गोचर ग्रहांच्या भ्रमणाचे फळ, वक्री होण्याचे फळ प्राप्त होतील मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा पंचांगासंबंधीचा व्हिडिओ मी याच ठिकाणी संपवत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले कुटुंब मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शिवकल्याण. हरि ओम शिव महादेवा.